अकोला महापालिकेच्या करवसुलीचे खाजगीकरण करण्यात आले. राज्यात कुठेही अशा प्रकारे करवसुलीचे खाजगीकरण नसताना ते रद्द करण्याची मागणी सामाजिक कार्यकर्ते निलेश देव यांनी केली आहे. त्यांनी अन्नत्याग आंदोलन करत महापालिकेच्या करवसुली खाजगीकरणास विरोध केला आहे. महापालिका प्रशासक राजमध्ये करवसुलीचे खाजगीकरण करण्यात आले, त्याचा फटका अकोलेकरांना बसत आहे. वंचितचे शहर संघटक म्हणून जबाबदारी असलेले सामाजिक कार्यकर्ते निलेश देव यांनी पक्षाच्या बॅनरखाली आंदोलन न करता अकोल्यातील सर्वसामान्यांना लुटणाऱ्या स्वाती इंडस्ट्रीज विरोधात आंदोलन सुरू केले आहे. सामान्य लोकांनी महापालिकेत 100 रुपये भरल्यावर त्यापैकी 8 रुपये 39 पैसे स्वाती इंडस्ट्रीजला दिले जातात. राज्यात कुठेही खाजगीकरणातून करवसुली नसताना केवळ अकोल्यात कोणाच्या आशीर्वादाने खाजगीकरणातून करवसुली सुरू केल्या गेली, असा प्रश्न सामाजिक कार्यकर्ते निलेश देव यांनी विचारला आहे. स्वाती इंडस्ट्रीजची खाजगी वसुली बंद करा, त्याचबरोबर विविध 11 मागण्यांसाठी हे आंदोलन त्यांनी सुरू केले आहे. त्यात गुंठेवारी पुन्हा सुरू करा, आर्थिक वर्षात आगाऊ कर भरलेल्या नागरिकांना अभय योजनेच्या अटीप्रमाणे जास्तीचे कर परत द्या, यासह विविध मागण्या त्यांच्या आहेत. त्यांच्या या आंदोलनात काही विविध राजकीय पक्षाचे नेते, कार्यकर्ते यांनी पाठिंबा देत त्यांचा अन्नत्याग आंदोलनास भेट देत आहे. आजपासून सामाजिक कार्यकर्ते निलेश देव यांनी राऊतवाडी चौकात हे अन्नत्याग आंदोलन सुरू केले आहे. लाडक्या अकोलेकरांच्या हक्कासाठी हे आंदोलन असून खाजगी कर वसुली करणारी स्वाती इंडस्ट्रीज कोणाची लाडकी, असा प्रश्न विचारत त्यांनी अन्नत्याग केले आहे.
हे अकोलेकरांसाठी आंदोलन आहे. गेल्या एक वर्षापासून आम्ही मालमत्ता कर खाजगीकरणाबाबतीत आंदोलन करतो आहे. पहिले माननीय आयुक्तांना 1 लाख सह्यांचं आम्ही निवेदन दिलं होतं अकोलेकरांच्या, पण प्रतिसाद मिळाला नाही. त्यानंतर 8 मार्चपासून 5 दिवस आम्ही खंड आझाद मैदानावर उपोषण केलं, त्याचा उपयोग झाला नाही व तिथून मंत्रालयातून आयुक्तांना आदेश दिले की स्वाती इंडस्ट्री चौकशी करून त्यांना जो कॉन्ट्रॅक्ट दिला तो रद्द करावा. 2 टेंडर असलेली कंपनीला काम दिलेलं आहे, त्याच्यातही अधिक भ्रष्टाचार झालेला आहे. त्यासोबत 100 रुपये ते 92 रुपये हे फक्त महापालिकेत 8 रुपये कंपनीला चाललेले आहेत. त्यासोबत त्याला व्याजावरती व्याज लावण्यात येत आहे. या सगळ्या विविध मागण्यांसाठी, 8 मागण्यांसाठी आम्ही आंदोलन सुरू केले आहे. आज अन्नत्यागाचा पहिला दिवस आहे. योग्य मान्य झाला ते अन्नत्याग आंदोलन सुरूच राहणार आहे जोपर्यंत मागण्या पूर्ण होत नाही.